ब्रेकिंग न्यूज, मूल चंद्रपूर मार्गावर भीषण अपघात, एकाचा जागीच मृत्यू. चंद्रपूर मूल मार्गावर अजयपूर जवळपास साडेसहा वाजताच्या दरम्यान ट्रक आणि टेम्पोचा भीषण अपघात झाला. विश्वसनीय माहितीनुसार अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला. पुढील तपास पोलीस करीत आहेत. आपण बघू शकता तेथील हे दृश्य आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मूल दर्पण चॅनलला सबस्क्राईब करा.